जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकतात. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रथम आपण श्लोकाचा अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर श्लोकाचा अर्थ असा आहे, सृष्टीच्या आरंभी प्रजापतींनी श्री विष्णू तीर्फत केल्या जाणाऱ्या यज्ञांसहित मनुष्य तथा देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देत सांगितले, तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्ष प्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. प्रजापतीने निर्माण केलेली भौतिक सृष्टी म्हणजे बद्ध जीवांना स्वगृही भगवद्धामात परत जाण्यासाठी दिलेली सुसंधीच आहे. या भौतिक सृष्टीमधील सर्व जीव भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध करण्यात आले आहेत, कारण त्यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण किंवा विष्णू यांच्याशी असणारे आपल्या संबंधाचे विस्मरण झाले आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे वैदिक तत्वे आपल्याला आपल्या शाश्वत संबंधाचे ज्ञान देण्या देण्यासा देण्यासाठी आहेत. भगवंत सांगतात की वेदांचा उद्देश त्यांना जाणणे हा आहे. वैदिक मंत्रात म्हटले आहे, पुरुषोत्तम भगवान श्री विष्णू हे सर्व जीवांचे परमेश्वर आहेत. भगवद्गीतेत श्री श्री भगवद्धामातही श्री शुकदेव गोस्वामी भगवंतांचे अनेक प्रकारे पती म्हणून वर्तन करतात. भगवान विष्णू प्रजापती आहेत आणि ते सर्व प्राणीमात्रांचे, सर्व जगताचे, सर्व सुंदर वस्तूंचे पिता आणि प्रत्येकाचे रक्षण करते आहेत. श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ कसे करावेत हे बद्ध जीवांना शिकवण्यासाठी म्हणून भगवंतांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. त्यामुळे या भौतिक जगात असतानाच जीव चिंताविरहित सुखी जीवन व्यतीत करू शकतील आणि वर्तमान भौतिक शरीराच्या निराशनानंतर भगवत भगवद्धामामध्ये प्रवेश करू शकतील.
बद्ध जीवांकरिता भगवंतांनी केलेली ही संपूर्ण योजना आहे. यज्ञ केल्याने बद्ध जीव यथावकाश श्रीकृष्ण भावना भावित होतो आणि त्याच्यामध्ये सर्व सद्गुण आढळून येतात. वैदिक शास्त्रांनी कलियुगासाठी संकीर्तन यज्ञ सांगितला आहे आणि कलियुगातील सर्व मनुष्यांच्या मुक्त मुक्ततेकरिता या दिव्य पद्धतीचा परिचय भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी केला आहे. संकीर्तन यज्ञ आणि श्रीकृष्ण भावना हे परमस्मरण परमस्मरणपूर्ण आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या भक्तरूप अवताराचा उल्लेख भगवान श्रीमद भागवतात संकीर्तन यज्ञाचा विशेष संदर्भ देऊन पुढील प्रमाणे केला आहे. या या कलियुगातील वास्तविक बुद्धिमान लोक पार्षदांसहित अवतरित होणाऱ्या भगवंतांचे संकीर्तन यज्ञाद्वारे पूजन करतील. वैदिक शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले इतर यज्ञ कसे या कलियुगात शक्य करणे या कलियुगात शक्य नाही, पण भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे संकीर्तन यज्ञ हा सर्व सिद्धीकरिता सहज साध्य आणि उदात्त आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवी देवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचेच साम्राज्य पसरेल. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. आणि हो, तुम्हाला जर या व्हिडिओ संबंधित काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही मला विचारू शकता. देवतांना भौतिक कार्याचे प्रशासन करण्यासाठी विशेष शक्ती प्रदान करण्यात आलेली आहे. प्रत्येक जीवाच्या शरीर आणि आत्म्याच्या पोषणासाठी आवश्यक वायू, प्रकार प्रकार पाणी, प्रकाश आणि इतर सर्व सर्व वस्तूंचा पुरवठा करण्याचे कार्य देवतांकडे सोपविण्यात आलेले आहे. पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या शरीराच्या विविध भागांमध्ये असणाऱ्या या देवतांना म्हणजे असंख्य सहाय्यकच आहेत. त्यांची संतुष्टी किंवा असंतुष्टी मनुष्याने केलेल्या यज्ञावर अवलंबून असते. काही यज्ञ विशिष्ट देवतांना संतुष्ट करण्यासाठीच असतात, परंतु असे असले तरीही सर्व यज्ञांमध्ये भगवान श्री विष्णू यांनाच प्रमुख अधिष्ठा म्हणून पूजले जाते. भगवद्गीतेतही सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण हे स्वतः सर्व प्रकारच्या यज्ञांचे भोक्ता आहेत आणि भोक्तार यज्ञ तपत्मास. म्हणून शेवटी यज्ञपतीला संतुष्ट करणे हा सर्व यज्ञांचा मुख्य हेतू असतो. असे यज्ञ योग्य रीतीने केले जातात तेव्हा स्वाभाविकपणेच पुरवठा कर करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी असणाऱ्या देवतांना संतुष्ट होतात आणि त्यामुळे नैसर्गिक पद्धतीच्या पुरवठ्यामध्ये तुटवडा पडत नाही. तर आता आपण याचं जे पुढील तात्पर्य आहे तेही जाणून घेऊयात. यज्ञ कर्मापासून इतर अनेक अनुषंगिक लाभ होतात. यज्ञ अंततः भौतिक बंधनातून मुक्त होण्यास कारणीभूत ठरतात. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ कर्मामुळे आपली सर्व कार्ये शुद्ध होतात. वेद शुद्ध होतात. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीव जीवनही शुद्ध होते. जीवन शुद्ध झाल्यामुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म वृत्तीचे शुद्धीकरण होते आणि स्मृती शुद्ध शुद्ध झाल्यानंतर मनुष्य मोक्ष मार्गाविषयी विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या श्रीकृष्ण भावनेमध्येच होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्यही जाणून घेतलं. यज्ञ केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात तेही जाणून घेतलं आणि यज्ञ कशासाठी केली जातात हेही जाणून घेतलं. अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात, त्याच्यावरही मी व्हिडिओ आणेन. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू न करायला विसरू नका. तर भेटूयात आता माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.